आज आपण बनवत आहोत पारंपरिक पद्धतीने उकडीचे कानवले. तर पारंपरिक पद्धतीने म्हणजे आपण पूर्वी जसं डाळ आणि गूळ वेलची घालून हे मस्त असे तांदळाच्या पिठाचे उकडीचे कानवले बनवायचेत ना, तर त्या पद्धतीचे आपण हे कानवले बनवत आहोत. तर पाहू शकता आपण मस्त अगदी रेसिपी आहे, पौष्टिक आहे. सोबत नागपंचमीला स्पेशल ही रेसिपी बनवली जाते. ॲक्च्युली आपण नागपंचमीला खोबऱ्याचं सुद्धा आपण सार भरून अशी रेसिपी बनवतो. तर थोडीशी आपण वेगळ्या पद्धतीने, म्हणजे ही रेसिपी तर ॲक्च्युली आपण पूर्वीपासून खातच आलेलो असेल, तर माझ्या वडिलांना सुद्धा खूप आवडते आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर चला पाहूयात आपण ही रेसिपी कशी बनवायची आहे. तर आता आपण घेतलेलं आहे एक वाटी हरभऱ्याची डाळ, म्हणजे चण्याची डाळ आपण एक वाटी घेतलेली आहे. आणि ही एक वाटी डाळ जी आहे ती आपण आता स्वच्छ धुवून घेऊयात, कारण ही डाळ जी आहे ती बाहेरून कुठून कुठून डाळी आलेल्या असतात आणि कधीही डाळी यूज करताना जर आपण त्या धुवून घेतल्या तर अतिउत्तम ना. तर चला पाहूयात आपण ही रेसिपी कशी बनवायची आहे. तर डाळ घेतलेली आहे, डाळ स्वच्छ धुवायची आहे आणि मग आपण ही डाळ बॉईल करून घेणार आहोत. तर आपण पहिल्या प्रथम ही डाळ धुवून घेऊयात. आता डाळ तर आपली धुवून तयार आहे. तर आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर दीड ग्लास जो आहे तर दीड ग्लास पाणी आपण यामध्ये ॲड करूयात. आपल्याला मऊशार अशी ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण कुकर गॅसवरती ठेवलेला आहे डाळ शिजवण्यासाठी. तर आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि आता पाहू शकता आपण तांदळाचं पीठ, आता एक वाटी जर तुम्ही डाळ घेतलीत ना तर ॲक्च्युली तुम्ही तीन वाटी तांदळाचं पीठ घेऊ शकता आणि तीन वाटी आपल्याला पाणी बॉईल करत ठेवायचं आहे, उकळत ठेवायचं आहे. आणि ह्या सळसळ उकळणाऱ्या पाण्यानेच आपण हे पीठ मळून घेणार आहोत, हे पीठ भिजवणार आहोत. तर आता आपण पाहूयात. आता हे मी पहिल्या प्रथम दोन वाटी पीठ घेतलं होतं आणि दोन वाटी पाणी घेतलं होतं, पण तेवढं पीठ मला पुरलं नाही आणि सारण उरलं म्हणून मी ॲक्च्युली एक वाटी परत मला मळावं लागलं. म्हणून मी तुम्हाला सांगते की एक वाटी डाळीच्या पिठासाठी आपल्याला तीन वाटी, म्हणजे एक वाटी डाळीसाठी तीन वाटी आपल्याला पीठ घ्यायचं आहे तांदळाचं आणि मग आपण तीन वाटी पाणी घेणार आहोत बॉईल करून. तर तीन वाटी पाणी लागत नाही, ॲक्च्युली अडीच वाटी पाणीमध्ये हे पूर्ण छान असं पीठ भिजून आपलं तयार होतं. तर पाहू शकता आपलं हे पीठ असं अगदी उकळायचं आहे, पाणी खळखळ उकळतं ना तेव्हा हे पिठामध्ये ओतायचं आहे. ॲक्च्युली चिमूटभर आपण या पाण्यामध्ये मीठ सुद्धा ॲड केलेलं आहे, जेणेकरून छान अशी पिठाला एक चव येते. छोट्याशा गोष्टीमुळे ना चवीमध्ये बराचसा फरक पडतो, तर म्हणून आपण थोडंसं अगदी न कळत मीठ सुद्धा या पिठामध्ये ॲड करायचं आहे पीठ मळत असताना. आणि सारण बनवत असताना सुद्धा आपल्याला थोडंसं पीठ सारणामध्ये मीठ थोडंसं आपल्याला ॲड करायचं आहे. तर आता पाहू शकता मस्त असा आपल्याला हा गोळा बनवून तयार करायचा आहे. तर आता अडीच वाटी पाणी आपल्याला लागलेलं आहे आणि तीन वाटी पिठासाठी अडीच वाटी पाणी आणि थोडंसं पाणी आपलं म्हणजे उरलेलं आहे. आणि आता आपला गोळा छान असा तयार झालेला आहे म्हणून तर आता आपण या चाळणीला ना छान असं तेल लावून घेऊया, जेणेकरून आपलं जे कानावले आहेत किंवा करंजी सुद्धा बोलतात कानावल्याला, या उकड करंजा सुद्धा बोलतात, तर हे चाळण जी आहे ना तर त्या चाळणीला आपण छान असं सर्व बाजूने तेल लावून घेऊयात, जेणेकरून आपली चाळण आहे ती चिटकणार नाही कानवलं. तर आता पाहू शकता आपली डाळ मस्त अशी तयार झालेली आहे, शिजून अगदी मऊशार अशी झालेली आहे. तीन ते चार शिट्ट्या काढून घ्या आणि आता आपण ही डाळ पाण्यातून काढून घेऊयात. आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे, मग तुम्ही चाळणीमध्ये डायरेक्टली ओतलं तरीही चालेल किंवा असं झाऱ्याच्या सहाय्याने जरी गाळून काढलं तरीही चालेल. तर आपण एका ताटामध्ये ही सर्व डाळ आहे ती काढून घेऊयात आणि पाणी जे आहे ते पाणी तुम्ही भाजीमध्ये यूज करू शकता किंवा तुम्ही जर कालवण वगैरे बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा हे पाणी ॲड करू शकता. तर आता पाहू शकता आपण व्यवस्थित अशी ही डाळ आपण काढून घेऊयात. पाहू शकता अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये कुकरमध्ये आपल्याला उरलेलं दिसेल. तर दीड ग्लास पाणी ॲक्च्युली परफेक्ट आहे एक वाटीसाठी. तर आता पाहू शकता एक वाटी डाळ घेतलेली आहे, तर आपण एक वाटी गूळ सुद्धा ॲड करायचा आहे. म्हणजे कशी गोडला एकदम अशी मस्त अशी चव येईल आपल्याला. आणि वेलची जी आहे ती मी ठेचून घेतलेली आहे आणि तुम्ही ॲक्च्युली वेलची पावडर जरी यूज केली तरीही चालेल. आता न कळत चिमूटभर मीठ सुद्धा आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आता डाळ चांगली गरम आहे त्यामुळे गूळ छान असा स्मॅश होतो. तर आता मस्त असा हा गूळ त्याच्यामध्ये मेल्ट होतो. व्यवस्थित आपण हे चमच्याच्या सहाय्याने बारीक करून घ्यायचं आहे. अतिशयही बारीक आपल्याला करायचं नाहीये, थोडंसं जाडसर अशी आपल्याला डाळ ठेवायची आहे. आता तुम्हाला वाटल्यास तुम्ही गूळ अगदी बारीक खिसून घेतलात किंवा बारीक कापून घेतलात तरीही चालेल.
तर पाहू शकता आपली जी कानवले आहे ते तयार आहे आणि आपण आता पटापट सर्व कानवली बनवून घेऊयात याच पद्धतीने. तर पहिल्या प्रथम असा गोळा घ्यायचा आहे, थोडासा मीडियम साईजचा गोळा घ्यायचा, अतिशय मोठाही नाही आणि अतिशय छोटाही नाही. आणि जेव्हा हा वरचा जो पदर आपण बनवत आहोत किंवा हे वरचं जे आपण परत बनवत आहोत तर तेव्हा काय करायचं, थोडी पातळ करण्याचा प्रयत्न करायचा जेणेकरून आपली रेसिपी लवकर पटकन शिजून तयार होईल. आता पाहू शकता आपण जर मोदकाला जसं बनवतो ना तसं अगदी वाटी करायची नाहीये, थोडंसं चपटं असं पान बनवायचं आहे आपल्याला हे. आणि मग त्याच्यामध्ये हे सारण घालून अशा पद्धतीने हे पूर्ण बंद करून घ्यायचं आणि मग तिन्ही बोटाच्या साहाय्याने आपल्याला हे डिझाईन करायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने दोन बोटांनी मागून दाबायचं आहे आणि पुढच्या बोटाने थोडंसं पुढे दाबायचं, सुंदर असं डिझाईन होतं याच्यावरती. आणि ॲक्च्युली माझी काकी होती ना, तर काकीला असं डिझाईन बनवायला खूप आवडायचं आणि ती अशी डिझाईन बनवायची आणि तिचं बघून ॲक्च्युली मी शिकलेली आहे. आणि पाहू शकता आपल्याला सर्व जी कानवली आहे ती या पद्धतीने बनवायची आहे. किंवा तुम्हाला जर हे जर तुम्हाला जमत नसेल, गरम पाणी चांगलं करून घेतलं ना तर तुमचं पीठ छान असं चिकट असं होईल. जर तुम्ही पाणी थंड घेतलं तर पीठ अजिबात चांगलं होणार नाही, पीठ अगदी उकडलं पाहिजे, एवढं गरम पाणी हवं आहे. तर आता पाहू शकता दुसरी इझी अशी पद्धत सांगते मी तुम्हाला. गोळा करून घ्यायचा, पोळपाटावर छान असं तेल लावायचं, लाटण्याला सुद्धा तेल लावायचं आणि तो गोळा सरळ लाटून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही डाळीचं आणि गुळाचं वेलचीचं सारण घालायचं आहे आणि मग आपण ते बंद करून आपल्याला हवं तसं आपण डिझाईन करू शकतो. तर ही सुद्धा पद्धत ज्यांना जमत नाही पीठाचे पानं बनवायला हातावरती तर त्यांच्यासाठी हे इझी आहे अगदी. तर आता पाहू शकता आपली अशा पद्धतीने ह्या सर्व करंज्या किंवा कानवली जी आहेत उकडलेली ती आपण तयार करत आहोत. तर माझ्या हे ना पूर्वी चाळणीमध्ये न ठेवता कापड बांधायचे, ॲक्च्युली भांड्यावरती कापड बांधायचं आणि मग त्या कापडावरती ही कानवली जी आहे ती उकडायची, अगदी छान उकडायची आणि चव तर अप्रतिम होती त्या कानवल्याची. आणि दोन पद्धतीची कानवली ॲक्च्युली आमच्या घरी अजूनही बनतात, कारण माझ्या पप्पांना ही डाळीची कानवली आवडतात आणि आमच्या घरच्यांना सर्वांना बाकीच्यांना नारळाची कानवली आवडतात. तर दोन्ही पद्धतीची कानवली बनतात माझ्या माहेरी ॲक्च्युली. आणि पाहू शकता मस्त अशी आपली ही कानवली तयार आहे. जेवढी आपल्या चाळणीमध्ये राहतात तेवढीच कानवली शक्यतो आपण जर चाळणीत ठेवली तर अतिउत्तम. आणि जर वरती तुम्हाला कानवलं ठेवायचं असेल तर मात्र थोडंसं तेल लावा, जेणेकरून कानवल्यावरती कानवलं चिटकणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मी थोडेसे कानवले पहिल्या प्रथम जे बनवलेले आहेत ते उकडून घेते. दहा मिनिटांमध्ये जर तुम्ही पातळ कानवले असतील म्हणजे पातळ पानं असतील तर दहा मिनिटांमध्ये जेमतेम शिजून मस्त तयार होतात आणि जर जाड असतील तर मात्र पंधरा मिनिटं याला अवकाश लागेल. तर आता पाहू शकता आपली कानवली मस्त अशी तयार आहे.
आता आपण ही इझिली ही निघतात. थोडंसं थंड झालं की गरम असतानाच थोडं ॲक्च्युली काढून घ्या, जास्तही थंड झालं तर मग खाली चिटकण्याची शक्यता असते. तर आता उलट्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही किंवा हाताच्या साहाय्याने पटकन निघतात ॲक्च्युली. तर याच पद्धतीने तुम्ही गव्हाची सुद्धा कानवली करू शकता. गव्हाचे जे पुरीसारखं गोल असं बनवायचं आहे आपल्याला पान, आणि मग त्याच्यामध्ये डाळ किंवा ॲक्च्युली तुम्हाला जर खोबरं भरायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही भरून मस्त कानवली होतात अगदी उकडलेली, आणि ते उकडून घ्या. आजकाल ॲक्च्युली उकडलेल्या रेसिपी खूपच तयार करत आहेत आणि खूपच लोकांना आवडत सुद्धा आहेत, कारण पौष्टिक आहेत, तेलविरहित आहेत, त्यामुळे अतिशय छान अशी ही आपल्या तब्येतीसाठी सुद्धा रेसिपी आहे. तर नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. आणि पाहू शकता आता आपली जी उरलेली जी कानवली होती ती सुद्धा बनवून आपण तयार केलेली आहेत आणि ती सुद्धा आपण उकडी छान अशी उकडून घेऊयात. तर परत आपण तेल लावलेलं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही कानवली उकडणार आहात तेव्हा तेव्हा तुम्ही तेल लावून घ्यायचं आहे. ॲक्च्युली एकदम जर तुम्ही बनवायला गेलात ना तर मग ती चिटकण्याची शक्यता असते, म्हणून जेवढी आपल्या चाळणीमध्ये कानवली बसतात तर तेवढीच आपल्याला यामध्ये घालायची आहेत. आणि तुम्हाला वरती जर कानवली ठेवायची असतील तर थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्याच्यावरती ठेवायची आहेत. तर पाहू शकता आपली ही कानवली सुद्धा मस्त अशी दहा ते बारा मिनिटांमध्ये शिजवून तयार आहेत आणि छान शिजलेली आहेत आणि मस्त अशी ही आपली छान अशी कानवलीची रेसिपी झालेली आहे तयार. आणि आतून सुद्धा खूप छान अशी मधाळ अशी चव येत आहे. वेलची थोडी पाच सहा वेलची छान अशी कुटून घाला, म्हणजे मस्त असा एक सुगंध येईल आणि खूपच छान आहे रेसिपी. पण ज्यांना नारळाचे कानवले आवडतात ना त्यांना ही थोडीशी ॲक्च्युली नारळाची रेसिपी या रेसिपीपेक्षा जास्त आवडेल ॲक्च्युली मला वाटतं. तर माझ्या पप्पांची आवडती रेसिपी आहे आणि मलाही आवडली. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you, मनापासून आभार माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.